इंद्रायणी काठ फुललेला आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होत आहे, त्यासाठी इंद्रायणी येथे मोठ्या प्रमाणात आळंदीमध्ये मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदाय आणि वारकरी संप्रदायाचे हे सर्व वारकरी मोठ्या संख्येने जमलेले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय आळंदीतील. तर आळंदीतल्या याच इंद्रायणी काठावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
जय हरी विठ्ठल. मी आता आळंदीमध्ये आहे आणि आळंदीच्या इंद्रायणीच्या तीरावर आपण आहोत. आज श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं प्रस्थान हे आळंदीमधून होत आहे आणि पालखीच्या प्रस्थानासाठी जात असताना इंद्रायणीच्या या छान अशा निसर्गरम्य परिसरामध्ये या पाण्यामध्ये इंद्रायणीच्या डुबकी लावल्याशिवाय आपले हे वारकरी बंधू भगिनी हे पुढे सरकतच नाहीत. ही परंपरा आहे आणि वारकऱ्यांनी ही परंपरा आजपर्यंत पाळली आहे. आपण आता पाहतोय, आपण इंद्रायणीच्या तीरावरती आहोत आणि या इंद्रायणीच्या तीरावरती आज फार मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे. संपूर्ण राज्यभरातून आलेल्या ज्या दिंड्या आहेत आणि या दिंड्यांमध्ये सहभागी झालेले जे आपले सगळे वारकरी आहेत, हे वारकरी आता या इंद्रायणीच्या तीरावरती आहेत आणि या इंद्रायणीच्या पुण्य अशा या पुण्यस्नान आपण ज्याला म्हणतो, हे पुण्यस्नान आत्ता इंद्रायणीच्या तीरावरती सुरू आहे. तुम्ही पाहत असाल, हा इंद्रायणीचा जो संपूर्ण निसर्गरम्य असा परिसर आहे, हा निसर्गरम्य परिसर आत्ता अक्षरशः वारकऱ्यांनी फुलून गेलाय. इंद्रायणीच्या तीरावरती आपण आहोत आणि आज दुपारी माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होत आहे आणि त्या निमित्तानं आपण हा जो भाव आहे वारीचा किंवा हा जो भाव आहे या संपूर्ण पालखी सोहळ्याचा, हे भाव आपण जय महाराष्ट्र वाहिनीच्या माध्यमातून बघण्याचे प्रयत्न करणार आहोत. आत्तासाठी मी इथेच थांबतोय. कॅमेरामन नित्यानंदसह प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी आळंदीतून.
तर आळंदीतून ज्ञानोबांच्या पालखीचं आज प्रस्थान होत आहे, त्यासाठी अनेक दिंड्या आळंदीमध्ये पोहोचल्यात. त्यातल्याच एका दिंडीशी आणि या दिंडीतील वारकऱ्यांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
जय हरी विठ्ठल. आपण आत्ता आळंदीमध्ये आहोत. आज ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होतोय आणि आज संपूर्ण महाराष्ट्रातून दिंड्या ज्या आहेत ह्या आळंदीमध्ये येऊन दाखल झालेल्या आहेत. मी आत्ता एका दिंडीसोबत आहे आणि या दिंडीचे प्रमुख आत्ता माझ्या बरोबर आहेत. वारकऱ्यांच्या काय भावना आहेत, आज माऊलींचं प्रस्थान होत आहे, या सगळ्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. माऊली नमस्कार, जय महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आपली दिंडी कुठून आली आणि पूर्ण जे नियोजन आहे या संपूर्ण दिंडीमध्ये, या वारीमध्ये आपलं, त्याबद्दल आम्हाला माहिती द्या.
माळशिरस तालुक्यामध्ये मांडवे नावाचं गाव आहे आणि मांडवे गावावरून आम्ही इथपर्यंत आलो.
हां
इथपर्यंत आल्यानंतर आळंदीपासून पंढरपूरपर्यंत हा पायी दिंडी सोहळा या ठिकाणी चालू आहे.
हां हां बर. संपूर्ण या आता जी दिंडी तुम्ही आयोजित करता किंवा सगळी दिंडी तुमची जमते, त्याच्यामध्ये साधारणतः जे प्रतिसाद देणारी लोक आहेत ही कुठल्या वयातली असतात आणि त्यांचे भाव काय असतात?
वयाच्या दृष्टीने विचार केला तर वयाचं बंधनच नाही. याच्यामध्ये अगदी लहानातला लहान माणूस आणि अगदी वृद्धातला वृद्ध माणूस अगदी चालत राहतो. म्हणजे अगदी वृद्ध माणूस सुद्धा वयानं लहान बनतो. म्हणजे तुका म्हणे वृद्ध होती तरुणे रे, म्हणजे वृद्ध माणसाचं वृद्धत्व संपून जातं आणि त्याला तारुण्य अवस्था प्राप्त होते या दिंडी सोहळ्यामध्ये.
वा वा वा, अतिशय सुंदर अशी माहिती आपल्याला महाराजांनी दिलेली आहे. आपण आज आळंदीमध्ये आहोत आणि हा प्रस्थान सोहळा आळंदीमधून सुरू आहे, त्यामुळे आज दिवसभर जय महाराष्ट्र वाहिनीच्या माध्यमातून आपण या सोहळ्याची जी छायाचित्र आहेत किंवा क्षणचित्र आहेत हे क्षणचित्र पाहत राहणार आहोत. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्र न्यूजसाठी आळंदीतून.